नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी वसमत रोडवर असलेल्या असोला पाटीजवळ स्नेहा वृद्धाश्रममध्ये कालकथित सामाजिक नेते विठ्ठलराव रानबा आदोडे यांचे पाचवे पुण्यस्मरण दिनानिमित्त आश्रमातील महिलांना भोजनदान कार्यक्रम. परभणी शहरातील वसमत रोडवर असलेल्या वृद्ध महिला आश्रमामध्ये महिला आश्रमातील वृद्ध महिलांना भोजनदान कार्यक्रम देण्यात आला. यावेळी प्रथम विठ्ठलराव रानबा आदोडे यांच्या फोटोला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून इंडियन रिपोर्टरचे प्रदेशाध्यक्ष मदन बापू कोल्हे, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, वृद्धाश्रमाच्या संचालिका सुनीता अहिरे मॅडम, पाठक मॅडम, संदीप वायवळ सह परिवारातील वर्षा देवानंद वाकळे, शीतल डॉक्टर प्रोफेसर गौतम कांबळे, अविनाश विठ्ठलराव आदोडे, दीक्षा आदोडे, शिक्षित कांबळे, आरुष आदोडे, देवानंद वाकळे, माजी विशेष कार्यकारी अधिकारी महिला उन्नती संस्था नवी दिल्ली, इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन इंटरनॅशनल नवी दिल्ली, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जनसंपर्क प्रसिद्धी प्रमुख आदींची उपस्थिती होती. स्नेहा वृद्धाश्रममध्ये वृद्ध महिलांना भोजनदान करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी पत्रकार आनंद वाकळे यांनी आपल्या भाषणात सांगितले की वृद्ध महिलांना या ठिकाणी आपण भोजनदान देऊन फळे वाटप करून त्यांची सेवा केली पाहिजे, असेही माध्यमाशी बोलताना सांगितले.
जे विठ्ठलराव रानबा आदोडे जे की माझे सासरे होते आणि त्यांचं या परळी आणि बीड शहरामध्ये अत्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांच्या विचाराला त्यांनी वाहून घेतलं होते आणि ते संबंध कोणाचं लग्न असलं तर त्या ठिकाणी ते धावून जात होते. एखाद्या अनाथ आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचं लग्न असो, कुठलंही लग्न जरी असलं तरी त्या लग्नाला आवर्जून उपस्थित राहत होते. उपस्थित राहत होते तर ते आर्थिक लाभ त्यांना देत होते, त्यांना जे लागणारं संपूर्ण साहित्य लग्नासाठी देत होते आणि गोरगरिबाची सर्वसामान्य शेतकरी, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची ते मदत करत होते. सोबत एकोणीसशे अठ्याहत्तरला नामांतराच्या लढ्यामध्ये त्यांचाही सिंहाचा वाटा होता आणि गोपीनाथ मुंडे साहेब नामांतर लढ्यामध्ये ज्यावेळेस संभाजीनगर येथे अटक होते तर त्यावेळेस हे डबा देण्याचं काम आमचे सासरे गोपीनाथराव मुंडे यांनी केलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांची पूर्ण टीम होती. विलास जंगले साहेब असतील आणि परळीचे काही जुने जाणते मंडळी हे सुद्धा असतील, परंतु अशोक शेठ कामत असतील, प्रकाश शेठ कामत असतील आणि प्रकाश शेठ कामत जे परळीचे मोठे कारखानदार आहेत ते सुद्धा आमच्या सासऱ्याचे क्लासमेट होते. त्यावेळेस त्यांनी आम्हाला या ठिकाणी पत्रकार म्हणून मला सुद्धा बोलवलं आणि त्यांचा जो प्रायव्हेट सहकारी साखर कारखाना तो मला फिरून दाखवला आणि मी ओळख लपवली होती. परंतु आमचे पोलखोलचे संपादक भगीरथ बंडर हे म्हणले की हे आपले व्ही आर आदोडे साहेबाचे जावई आहेत. म्हणून मी जास्त वेळ न घेता विठ्ठलराव रानबा आदोडे यांना मी देवानंद शंकरराव वाकळे, माजी विशेष कार्यकारी अधिकारी, महिला उन्नती संस्था P R O, Indian reporter association international, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीनं मी त्यांना कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो. आणि पुढील कार्यक्रम माननीय आमचे तरुण पत्रकार या ठिकाणी जे एक चॅनल मोठं चालवतात आणि ज्यांचा पत्रकारितेमध्ये हातखंडा आहे असे आमचे दिलीप बनकर, जे रुग्ण रुग्णांची सेवा करतात, सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत आणि त्यांनी ड्रॅमॅटिक्समध्ये ते पदवीधर आहेत. औरंगाबादला आम्ही दोघंही सोबतच शिकलेलो आहोत, एका गावचेच आहोत. त्या ठिकाणी मी बनकर साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी पुढील सूत्रसंचालन आणि कार्यक्रमाचं सूत्रसंचालन त्यांनी करावं.
आज तीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी विठ्ठलराव आदोडे यांची ही पाचवी पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीनिमित्त आज आपण स्नेह वृद्धाश्रम या ठिकाणी आपण हा भोजनाचा स्नेह कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांना अभिवादन करतो. आज या ठिकाणी परळीहून आलेले सगळे पाहुणे, सगळे महिला मंडळ आणि त्यांचे नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेष म्हणजे आमचे पत्रकार देवानंद वाकळे हे गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये आपलं नाव त्यांनी लौकिक केलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची पत्रकारिता या ठिकाणी चालत असते आणि गोरगरीब लोकांना न्याय देण्याचं काम हे त्यांच्या पत्रकारितेच्या माध्यमातून ते करत असतात. असे आमचे आदरणीय मित्र देवानंदजी वाकळे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आज विठ्ठलराव आदोडे यांचा पाचवा स्मरण दिन आहे आणि त्या दिनानिमित्त या ठिकाणी आपण हा स्तुत्य असा कार्यक्रम वृद्धाश्रममध्ये आयोजित केलेला आहे. खरंच असेच कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजन केले पाहिजेत, जेणेकरून या वृद्धाश्रमातील ज्या महिला आहेत या सर्व नातेवाईकांनी यांना जे आसरा दिलेला नाही, त्यामुळे या ठिकाणी या सर्व महिला या आश्रमामध्ये दाखल झालेल्या आहेत. आपण त्यांच्यासाठी हा कार्यक्रम राबवला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीमध्ये सक्रिय भाग घेण्या घेऊन कार्य जीवनभर कार्य करणारे विठ्ठलराव आदोडे काका यांचा आज पाचवा स्मृती दिन आहे. त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये गोरगरीब जनतेची तन मन धनाने सेवा केलेली आहे. त्यांच्या स्मरणार्थ आजचा हा पुण्यतिथीचा कार्यक्रम स्नेह आश्रमामध्ये त्यांचे नातेवाईक साजरा करीत आहेत. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त मी मदन बापू कोल्हे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, इंडियन रिपोर्टर्स असोसिएशनतर्फे भावपूर्ण आदरांजली वाहून अभिवादन करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.